अरे या विश्वातलं प्रत्येक झाड हे विशेषच आहे. झाडाचं अस्तित्वच मुळात परोपकारासाठी आहे. झाडाच्या जन्मामागे आणि वाढीमागे त्याचा वैयक्तिक काहीही स्वार्थ नाही.
स्वामी, मावळत्या सूर्याची पूजा?
अरे सूर्य उगवता असो किंवा मावळता असो, सूर्य हा वंदनीयच आहे, कारण सूर्य जगाला दिशा दाखवतो. जा, आम्ही दिलेलं आत्मज्ञान लोकांपर्यंत पोहोचव, त्यांना शहाणा कर. घेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फूल जिथे जिथे जात त्याचा सुगंध तिथे तिथे त्याच्या सोबत असतो. आम्ही देखील तुझ्या सोबत असो. जिथे जिथे जाशील तिथे तिथे आम्ही असो. अरे बाळा, एकट्याने सोसण्याचा किती ह्या आटापिटा तुझा, हं? तुझा हा चांगुलपणा एक दिवस तुला तारून नेईल. दुनिया में हर मर्ज का इलाज है, लेकिन बेवकूफी का कोई इलाज नहीं. शिवर शंकर नमामि शंकर, शिव शंकर शंभो. आमचा एकट्याचा फोटो पुरेसा नाही रे. अरे रामा सोबत जसं त्याचं पंचायतन असायचं, तसंच आमच्या सोबत आमचे भक्त आहेत. कारण भगवंताला प्रत्येक भक्त प्यारा असतो आणि जोपर्यंत भक्त दुःखी आहे तोपर्यंत देव सेवा स्वीकारेल कशी?
स्वामी, तुम्ही मला कसं?
अगं आमच्या पावलांपासून हृदयापर्यंतचा प्रवास पूर्ण करणं सगळ्यांना जमत नाही, पण तू तू तो प्रवास करून आली आहेस. घरातल्या शक्तीला ओळख. अगं घरातल्या बाईला स्वतःच मोल कळालं तर घरातल्या इतरांना तिचं मोल कळेल. तुम्ही बायका घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळता, पण स्वतःला स्वतःला मात्र सांभाळत नाही. स्वतःची सूर्य उगवला की कळतं पूर्व दिशा आहे, बरोबर समोरच्या बाजूला पाहिलं की पश्चिम दिशा. सूर्याकडे तोंड करून उभं राहिलं की डाव्या बाजूला उत्तर आणि उजवीकडे दक्षिण दिशा. म्हणून तुला सूर्य बनायचं आहे. ये किसी के किस्मत की चाबी है, प्रत्येक ताळ्याची असते. जिसने ढूंढ ली उसकी जिंदगी गुलजार है. शिवर शंकर नमामि शंकर, शिव शंकर शंभो.
सबका कर्म बोलता है, आज नहीं तो कल बोलता है. शिव शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. अस्सल भक्तीचे भाव मनात असतात, पैशात नाही. आणि भगवंताच्या लेखी सुद्धा याचे मोल अधिक आहे. जोवर आमच्या मर्जीनं दुःख दूर होत आहेत तोवर मोक्ष आहे. जर जबरदस्तीनं कृपा घेऊ पाहाल तर मात्र शिव शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. राम सीता लक्ष्मी नारायण कृष्ण रुक्मिणी तसंच खंडोबा आणि म्हाळसा. जोवर आमच्या मर्जीनं दुःख दूर होत आहेत तोवर मोक्ष आहे. जर जबरदस्तीनं कृपा घेऊ पाहाल तर मात्र शिव शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. शुभ दिवस वगैरे असं काही नसतं. आपण कार्य करू तो दिवस शुभ आणि ती वेळ शुभ मुहूर्त. नरहरी, तुझ्या मनातले निर्मळ भाव पोचले बरं का आमच्यापर्यंत. शिव शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. इतकं सोपं नसतं रे. दुधाचा पेला तोंडाजवळ आणला तरी ओठ आणि घोट यांची गाठ पडेलच याची शाश्वती नसते. अर्थात त्याचे कारणही वेगवेगळी असतात. खंडोबा, अरे एकच गोष्ट दोन जण मागतायत, पण घडणार तेच जे योग्य आहे आणि देव सुद्धा योग्य तेच घडवतो. कुणी कितीही नाक घासून चुकीची गोष्ट मागण्याचा प्रयत्न केला तरी ती काही मिळत नाही.